पस्तीसावी नाशिक परिक्षेत्र पोलीस क्रीडा स्पर्धेत नाशिक महिला व पुरुष पोलीस ठरले चॅम्पियन्स. अहिल्यानगर येथे संपन्न झालेल्या पस्तीसाव्या नाशिक परिक्षेत्रातील पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस ही पाच जानेवारी ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पोलीस मुख्यालय नगर येथे संपन्न झाली. या क्रीडा स्पर्धेमध्ये नाशिक पोलीस आयुक्तालयातील पुरुष व महिला खेळाडूंनी सांघिक व वैयक्तिक खेळांमध्ये सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये नाशिक परिक्षेत्रातील जिल्हा जळगाव, धुळे, नाशिक ग्रामीण, नंदुरबार, अहिल्यानगर अशा एकूण सहा घटकांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत पुरुषांचे hockey, football, volleyball, basketball, handball, kabaddi, kho kho, judo, कुस्ती, boxing, swimming, weight lifting, power lifting, athletic या खेळांचा समावेश होता. तसेच महिलांमध्ये basketball, volleyball, kabaddi, kho kho, judo, कुस्ती, boxing, weight lifting, power lifting, taekwondo, wushu या खेळांचा समावेश होता. या स्पर्धेत नाशिक पोलीस आयुक्तालयाने पुरुष सांघिक खेळात हॉकी प्रथम, बास्केटबॉल प्रथम, कबड्डी प्रथम, हँडबॉल प्रथम, फुटबॉल द्वितीय, व्हॉलीबॉल द्वितीय मिळवला. तसेच वैयक्तिक खेळांमध्ये athletics champion, cross country champion, weightlifting champion, swimming champion Nashik आयुक्तालयाने मिळवली असून वैयक्तिक खेळात जुदो तृतीय, कुस्ती तृतीय क्रमांक पटकावून स्पर्धेत एकतर्फी विजय मिळवून नाशिक पोलीस आयुक्तालयाने नाशिक परिक्षेत्राची सर्वसाधारण जनरल चॅम्पियनशिप जिंकून नाशिक पोलीस आयुक्तालयाचे नाव उज्ज्वल केले आहे. महिलांच्या व स्पर्धेत बास्केटबॉल प्रथम क्रमांक, व्हॉलीबॉल प्रथम क्रमांक, कबड्डी तृतीय क्रमांक, तसेच वैयक्तिक खेळांमध्ये ॲथलेटिक्समध्ये आठ सुवर्ण पदक, बारा रौप्य पदक, सात कांस्य पदक प्राप्त केले आहे. तसेच वेटलिफ्टिंगमध्ये चॅम्पियनशिप, कुस्ती तृतीय, जुडो तृतीय, बॉक्सिंग तृतीय, महिलांची सर्वसाधारण जनरल चॅम्पियनशिप मिळवून संपूर्ण स्पर्धेमध्ये एकतर्फी विजय मिळवून परिक्षेत्राच्या क्रीडा स्पर्धेत नाव उज्ज्वल आहे. तसेच या सर्व विजेत्यांचे नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांनी भरभरून कौतुक केले आहे. एका प्रकारे नाशिक शहर पोलीस आयुक्तालयात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.